स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे. तर आज बघा, ही जी प्लास्टिकची बकेट आहे ती खूपच म्हणजे खूपच घाण झाली आहे बोरच्या पाण्याने. तर तीच आपण आज क्लीन करणार आहोत या लिक्विडने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे लिक्विड जे आहे ते हार्पिक घेतलं आहे मी आणि ते हे सर्व बकेटला लावून घ्यायचं आधी. तर अशा प्रकारे आतून बाहेरून सगळीकडे लागलं पाहिजे व्यवस्थित असं हे लावून घ्या. आणि ही जी ताराची घासणी घेतली आहे मी, त्याने आता ही बकेट घासायला सुरुवात करायची. हे दोन तीन मिनटं आपण हे लिक्विड लावल्याच्या नंतर ठेवू शकतो, म्हणजे कमी वेळामध्ये हे पटकनी क्लीन होणार आहे बकेट. आता ही बकेट मस्त घासून घ्यायची सर्व बाजूने. या लिक्विडने सर्व प्लास्टिकचे जे भांडे असतात ते आपण क्लीन करू शकतो. तर तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. खूप छान साध्या सोप्या पद्धतीने हे क्लीन करू शकतो आपण. जास्त मेहनत नाही किंवा जास्त साहित्य जमा करायची गरज नाही, अगदी झटपट. तर इथे तुम्ही बघू शकता आधी कशी दिसत होती ही बकेट आणि आता कशी दिसत आहे. आता ही एक दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत.
हे जे काठं आहेत, किनारे आहेत, त्या पण घासून घ्यायच्या, हलक्या हाताने घासायच्या आहेत. आणि आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे ही बकेट. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी नवी कोरी ही बकेट तयार झाली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा.